साक्री, काळगाव व मसदी नजीकच्या धंगाई माळसह दोमदेर शिवारातील वन विभागाच्या हद्दीतील वन क्षेत्रात भीषण आग लागल्यामुळे 4 ते 5 तासांच्या अथक प्रयत्नानंतर वन विभागाच्या कर्मचाऱ्यांसह ग्रामस्थांना यश आलं. या क्षेत्रात सतत आगीच्या घटना घडत आहेत, त्यामुळे या क्षेत्रातील वन्यजीव धोक्यात आले आहे. त्यामुळे वन विभागाने याकडे गांभीर्याने पाहावी अशी मागणी ग्रामस्थांसह वन्यप्रेमींनी केली आहे. गेल्या आठवड्यात काकणी व काळगाव जंगलाला तर काल रात्री दोमदेर शिवारातील वन हद्दीमध्ये आग लागली. यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण पसरले आहे. आगीचे नेमके कारण स्पष्ट झाले नसले तरी वारंवार लागणाऱ्या या आगीमुळे अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. संबंधित वन अधिकाऱ्यांना या आगीचं कारण ठामपणे सांगता येत नसल्याने नागरिकांमध्ये नाराजी पसरली आहे. या आगीमुळे जंगलालगतच्या शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. वारंवार लागणाऱ्या आगीमुळे या भागातील नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. त्यामुळे प्रशासनाने तातडीने योग्य ती कारवाई करावी अशी मागणी होत आहे. तसेच या घटनेमागे काही काळाबाजार सुरू आहे का असा सवालही ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. त्यामुळे त्यांचाही तपास व्हावा अशी मागणी होत आहे. तसेच वन विभागाकडून दरवर्षी वृक्ष लागवडीसाठी अथक परिश्रम घेतले जातात, परंतु आता अचानक वनवा पेटत असल्यामुळे वन विभागाचे कष्ट वाया जात आहेत. गेल्या 2 दिवसांपूर्वी दोमदेर शिवारातील डोंगराला अचानक आग लागली, त्यामुळे नुकसान होत आहे. आग उंचावर असल्यामुळे विझवण्यासाठी मोठी अडचण निर्माण होते असं ग्रामस्थांनी देखील सांगितले. मात्र उन्हाळ्यातील वनव्यामुळे जंगलाचे मोठे नुकसान होत आहे अशी खंत वन्यप्रेमींनी व्यक्त केली आहे. MDTV news साठी धुळे तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.